जगातील सर्वात सोप्या पद्धतीने आज आपण तयार करणार आहोत मेथीचे खमंग खुसखुशीत लाडू. चला तर मग वेळ न दवडता कृतीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी एक वाटी मेथी घेतलेली आहे. आता ही मेथी न भाजताच आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. मेथी जी आहे ती आपण मिक्सरला बारीक करून घेतली. आता चाळणीने ह्याला चाळून घ्यायचं आहे आणि उरलेली जी मेथी आहे चाळणीमधली ती आपण पुन्हा एकदा मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत आणि अशीच चाळून घेणार आहोत. तर इथे बघा मी मेथी ही तयार करून घेतलेली आहे. आता ही मेथी एका भांड्यामध्ये काढून आपण बाजूला ठेवून देऊया. इथे मी तयार करणार आहे खारकेची पूड. तर इथे मी खारीक घेतले, त्याच्या बिया काढून टाकलेल्या आहेत आणि 2 वाटी हे खारीक घेतलेले आहेत. आता ह्याला देखील आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. याऐवजी तुम्ही रेडीमेड पूड आणली तरीसुद्धा चालू शकतं. इथे मी खारीकची बघा अशी थोडीशी जाडसर अशी पूड तयार करून घेतलेली आहे. खारीक आपण कुठेही भाजून वगैरे घेतलेले नाही आहेत. सुक्या नारळाचा इथे गोटा घेतलेला आहे, त्याला आपण कट करून घेणार आहोत. बारीक बारीक त्याचे तुकडे तयार करून घेणार आहोत. इथे आपण खोबरं किसत बसण्याऐवजी असे तुकडे करून घ्यायचे आणि मिक्सरला ह्याची पावडर तयार करून घ्यायची. पावडर म्हणजे खूप पावडर नाही, थोडंसं आपल्याला जाड ठेवायचं आहे. तर इथे बघा अशा पद्धतीने मी हे खोबरं तयार करून घेतलेलं आहे, ते देखील भांड्यामध्ये आपण ठेवून दिलेलं आहे. यानंतर पाऊण वाटी बदाम घेतलेले आहेत. बदाम देखील आपण जाडसर असे वाटून घेतलेले आहेत, हे सुद्धा आपण काढून घेऊया. पाऊण वाटी इथे आपण काजू घेतलेले आहेत. वाटी मात्र एकच वापरायची आहे आपल्याला आणि हे देखील आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. इथे काजूची पूड देखील मी तयार करून घेतलेली आहे. प्रत्येक जिन्नस आपल्याला थोडंसं रवाळ ठेवायचं आहे. अर्धी वाटी इथे मी तीळ घेतलेले आहेत. त्यानंतर असळबी किंवा हलीम ज्याला म्हणतात किंवा काही जण अळीव देखील म्हणतात ते घेतलेलं आहे पाव कप आणि 2 चमचे इथे मी खसखस घेतलेली आहे. हे देखील न भाजताच आपण इथे वाटून घेतलेलं आहे, असं रवाळ थोडंसं वाटून घेतलेलं आहे. आता सर्व जिन्नस आपण वाटून घेतलेले आहेत. राहिलेला आहे आता डिंक, पाव वाटी डिंक घेतलेला आहे, तो देखील आपण बारीक करून घेऊया. तर इथे बघा हा थोडासा बारीक असा तयार करून घेतलेला आहे, पावडर करायची नाही आहे मात्र. आता डिंक आपल्याला बाजूला वेगळा ठेवायचा आहे. यानंतर इथे मी 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चला तर मग आता इथे मी जाड बुडाची अशी मस्त बिडाची कढई घेतलेली आहे. कढई मात्र जाड बुडाचीच घ्यायची आहे आपल्याला आणि मोठी घ्यायची आहे. 250 ग्रॅम इथे मी तूप घेतलेलं आहे आणि तेवढ्याच तुपाचा मी वापर करणार आहे. यामध्ये आता तूप घातलेलं आहे. सर्वात प्रथम आपल्याला मेथी घालायची आहे तुपामध्ये आणि ही मेथी मस्त अशी परतून घ्यायची आहे. आता मेथी आपल्याला काही भिजवत वगैरे असं ठेवायचं नाही आहे. अगदी सगळ्यात सोपी पद्धत मेथीचे लाडू तयार करण्याची ही आहे. आता बघा हे एक 2-3 मिनटं चांगलं मी परतून घेतलेलं आहे. जास्त ह्याला करपवायचं नाही, तूप सुटलेलं आहे. त्यानंतर ह्यामध्ये गव्हाचं पीठ घालायचं आणि आता गव्हाचं पीठ भाजण्यासाठी आपल्याला थोडासा जास्त वेळ इथे द्यावा लागेल. तर मध्यम आचेवर चांगलं आपल्याला परतत राहायचं आहे आणि अधूनमधून ह्यामध्ये तूप आपल्याला घालायचं आहे.
तर इथे मी 2 चमचे तूप घातलेलं आहे आणि हे भाजत भाजत मी आता 2-3 वेळा असं तूप घालणार आहे. आता ह्या पिठाचा रंग थोडासा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं सतत परतत भाजत राहायचं आहे. तर इथे बघा 10 ते 15 मिनटं झालेली आहेत. त्यानंतर इथे मी 2 चमचे दूध घेतलेलं आहे आणि हे दूध जे आहे ते आपण ह्यामध्ये घालणार आहोत. दुधाचा हपका मारायचा. असं केल्यामुळे काय होतं, ह्याच्यामधल्या ज्या गुठळ्या असतील त्या निघून जातील आणि ह्याला सॉफ्टपणा येईल. असं मी 2 वेळा केलेलं आहे. मेथीचे थोडेसे जाड कण असतात किंवा कडक कण असतात ते सुद्धा सॉफ्ट होतील म्हणून हा दुधाचा हपका मारायचा. आणि आता मस्त असं हे सर्व व्यवस्थित परतत राहायचं आहे आपल्याला. जवळजवळ 15 मिनटं झालेले आहेत. मी हे सगळं व्यवस्थित परतून घेते आहे. यानंतर ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे डिंक, जो आपण बारीक करून घेतला होता. आता डिंक बघा मस्त ह्यामध्ये फुलेल आणि सर्व तूप जे आहे ते डिंक शोषून घेईल. डिंक फुलण्याचा हलकासा आवाज येत राहतो, त्या तुम्हाला करताना कळेलच. आता बघा हे तूप जे आहे ते डिंकाने शोषून घेतलेलं आहे. डिंक चांगला फुलला आहे. पीठ बघा सर्व असं सुटसुटीत तयार झालेलं आहे. तर मस्त असं हे भाजून घ्यायचं व्यवस्थित. हे भाजून झालं की ह्यामध्ये जे आपण सुकामेवा बारीक करून ठेवलेला आहे तो सगळं ह्यामध्ये घालायचा आहे. आणि गॅसची आग जी आहे ती एकदम मंद ठेवायची. आता कढई आपली गरम आहे आणि गव्हाचं पीठ देखील भरपूर गरम आहे. ह्या गरम ह्याच्यामध्येच आपल्याला हे सर्व घालायचं आहे आणि आता मस्त असं परतून घ्यायचं आहे ह्याला 5-6 मिनटं की हे सगळं जिन्नस चांगलं भाजून निघते. वेगवेगळं भाजण्याची काहीच गरज नाही आहे इथे. आपण नेहमी डिंक वेगळा तळून घ्यायचो, त्याच्यानंतर ड्रायफ्रूट्स वेगवेगळे आपण भाजून घेत होतो. तसं न करता हे सर्व एकत्रच केलं की लाडू झटपट तयार होतो. आता ही कढई पण इतकी गरम आहे आणि जाड आहे, त्याच्यामुळे ही बराच काळ गरम राहते. त्यामुळे ह्या गरम ह्याच्यामध्येच मी 5-6 मिनटं ह्याला चांगलं परतून घेतलेलं आहे. आणि आता थोडा वेळ जोपर्यंत आपण गूळ बारीक करून घेतो तोपर्यंत ह्या कढईमध्येच ह्याला ठेवून द्यायचं आणि त्यानंतर एका भांड्यामध्ये मी ह्याला बाहेर काढून घेते. चांगलं मी ह्याला परतून घेतलेलं आहे. आता इथे मी सर्व तूप संपवलेलं आहे आणि 2 चमचे तूप शिल्लक ठेवलेलं आहे. 250 ग्रॅम तूप आपल्याला इथे लागलेलं आहे. अगदी कमी तुपाचा मी इथे वापर केलेला आहे. गूळ चांगला बारीक करून घेतलेला आहे, मात्र जी वाटी आपण वापरली होती त्याच वाटीने 4 वाटी गूळ मी इथे घेतलेला आहे. तर एवढा गूळ एकदम पुरेसा होतो. आता ह्या गुळाचा आपल्याला पाक करायचा नाही आहे, तर गुळाला व्यवस्थित विरघळवून घ्यायचा आहे. तर इथे गूळ बघा मस्त असा विरघळवून झालेला आहे, यामध्ये कुठेच गुठळी राहिलेली नाही आहे. आता गॅस बंद करायचा आणि ह्या मिश्रणामध्ये हा गूळ आपल्याला घालायचा आहे. अगदी सोपी पद्धत आहे, झटपट तयार होतात हे लाडू. आता जास्त प्रमाणात मी बनवले आहेत, त्यामुळे तुम्ही जर का कमी प्रमाणात तर अगदी कमी वेळेत हे तयार होतील.
आता सर्व गूळ मी ह्यामध्ये घातलेला आहे आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मिक्स करताना मात्र चमच्याचाच वापर करा, कारण गूळ खूप गरम आहे, हात भाजू शकतो. चमच्याने आपण मिक्स केल्यानंतर हाताने पण थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ह्यामध्ये 1 चमचा मी सुंठ पावडर घातलेली आहे, कारण थंडी आहे. 1 चमचा वेलची पावडर घातलेली आहे आणि थोडंसं जायफळ आपण ह्यामध्ये किसून घालूया. ह्याचा स्वाद खूप छान येतो, त्यामुळे सुंठ पावडर, वेलची पावडर आणि जायफळ अवश्य घाला. आता हे जायफळ पण किसून झालेलं आहे. आता हे सर्व हाताने व्यवस्थित एकत्र करायचं. मात्र हे जे मिश्रण आहे ते खूप गरम आहे. आता गरम असतानाच ह्याचे आपल्याला लाडू वळवायला घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मस्त असे लाडू वळवून घ्यायचे आहेत आपल्याला. तुम्हाला लहान मोठे ज्या आकारात हे लाडू हवे असतील त्या आकारात तुम्ही हे तयार करून घेऊ शकता. बघा, कमी तुपातही लाडूला चांगली शायनिंग आहे. तर तुम्हाला थोडंसं तूप अजून ह्यामध्ये वाढवायचं असेल तर तुम्ही वाढवून घेऊ शकता. याच पद्धतीने आता मी बाकीचे सर्व लाडू पटापट वळवून घेते आहे. अगदी गोल गोल मस्त असे लाडू हे तयार होतात. तर इथे बघा, मी असे लाडू तयार करून घेते. तर घेतलेल्या साहित्यामध्ये 61 लाडू मध्यम आकाराचे तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका आणि थंडीत मेथीचे लाडू खायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.